अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो. आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण शंभर टक्के परिणामकारक आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो आपल्या आयुष्यातील कर्ज, आर्थिक ताणतणाव आणि पैशाची अडचण दूर करतो. हा उपाय आहे एकशे आठ लवंगांचा. हा उपाय मी स्वतः करून पाहिलेला आहे. या चॅनलवर जे काही मी तुम्हाला उपाय सांगते ते मी स्वतः अनुभवते आणि नंतरच तुम्हाला सांगते. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात कधी कधी अशी परिस्थिती येते की मेहनत करून पैशांचा तुटवडा राहतो. अशी परिस्थिती माझ्या आयुष्यातही होती. कर्ज फेडायचं असायचं पण परिस्थिती जुळून येत नव्हती. अशा वेळी मी श्रद्धेचा आधार आणि थोडासा पारंपरिक उपाय करून बघितला आणि या आर्थिक अडचणीमधून बाहेर निघाले. म्हणून हा उपाय मी आज तुम्हाला पण सांगत आहे. उपाय सांगण्याआधी एक वही आणि पेन घ्या. तुमच्या लक्षात राहत नसेल तर एका कागदावर लिहून घ्या. हा उपाय शनिवार किंवा मंगळवारपासून सुरू करायचा आहे, कारण शनिवार आणि मंगळवार हे दिवस शुभ मानले जातात. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून देवघरासमोर बसायचं आहे. एकशे आठ लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या अखंड हव्यात आणि ताज्या असाव्यात. अखंड म्हणजे तुटलेली लवंग नसावी, तुटली असेल तर तुम्ही दुसरी घ्या. अशा एकशे आठ लवंगा घ्या. तांब्याच्या ताटात लाल रंगाचा स्वच्छ कपडा आणि त्याच्यावर लवंग ठेवा. कपडा अंथरून त्याच्यावर लवंग ठेवल्यानंतर एक एक लवंग हातात घ्यायची आणि म्हणायची आहे, माझा जीवनातील कर्ज दूर हो, माझ्या घरात सुख समृद्धी नांदो. माझ्या जीवनातील कर्ज दूर हो आणि माझ्या घरात सुख समृद्धी नांदो. अशा ह्या एकशे आठ लवंगांना प्रत्येक वेळी असं म्हणत त्या लाल कपड्यात ठेवायचं आहे आणि ह्या एकशे आठ लवंगांना लाल कपड्यात पिशवीत बांधून ठेवायचं आहे. पिशवी देवासमोर ठेवून ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमः शिवाय या दोघींपैकी तुम्हाला जो मंत्र सोपा वाटेल तो मंत्र जप एकशे आठ वेळा करायचा आहे. जप पूर्ण झाल्यावर पिशवी तुमची जर तिजोरी असेल किंवा पैशाचा ड्रॉवर असेल जिथे तुम्ही पैसे ठेवता त्याच्यामध्येही नेऊन ठेवायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपाय करताना अशी शंका मनात आणू नका की मी हा उपाय करते किंवा करतोय तर माझं नक्की काम होईल. उपाय करताना फक्त पॉझिटिव्ह उपाय सॉरी फक्त पॉझिटिव्ह विचार करा की मी हा उपाय केला आहे आणि माझ्यावरचं सर्व कर्ज स्वामी महाराजांच्या कृपेने संपलं आहे. आणि एकदा वापरलेल्या लवंगा पुन्हा वापरायच्या नाहीत, त्या वाहत्या पाण्यात जाऊन विसर्जित करायच्या. चाळीस दिवस असं केल्याने त्याचे परिणाम खूप छान जाणवतात.
तर माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो, देवाकडे मागताना फक्त तक्रार करायची नाही तर त्यांचे आभार पण मानायचे. कारण हा लवंगाचा उपाय म्हणजे श्रद्धा, संयम आणि सकारात्मक ऊर्जेचा, विचारांचा संगम असतो. स्वामी समर्थ महाराज किंवा आपले इष्टदैवत कोणीही असो, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे. आपण नेहमीच म्हणतो देव उशीर करतो पण कधीच अंधारात सोडत नाही. आजपासून सुरुवात करा आणि पहा कसा तुमच्या आयुष्यात कर्जातून सुटका आणि समृद्धीचा प्रकाश येतो. मी पण हे खूप मनापासून केलं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मी स्वतःही घेतला आहे आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. हा खूप साधा आणि सोपा उपाय आहे. जास्तीत जास्त खर्च याला म्हणाल तर वीस रुपये येतो. हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता घरी. आणि तुमचे काही अनुभव असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छोटे मोठे आणि साधे सोपे उपाय मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असते.